मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत खुशखबर आहे मित्रांनो, कारण लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑगस्टचा महिना आणि जी एकवीसशे रुपयाची घोषणा करण्यात आली होती ते एकवीसशे रुपयेविषयी महत्त्वाची माहिती ही समोर आलेली आहे. मित्रांनो, एका वृत्तवाहिनीशी बोलत असताना अदिती तटकरे मॅडम यांनी ही माहिती दिलेली आहे. एकवीसशे रुपयाबद्दल सुद्धा ही महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. तर सविस्तर माहिती आपण पाहूयात की अदिती तटकरे मॅडम यांनी न्यूज माध्यमाशी बोलताना काय म्हणले. आता तुम्ही इथे पाहू शकताय, ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार? तर मंत्री अदिती तटकरे मॅडम म्हणाल्या की लाडक्या बहीण योजनेअंतर्गत ऑगस्टचा हप्ता लवकरच पात्र महिलांना मिळेल. ladki bahin yojana अशीच सुरू ठेवण्याचा संकल्प आहे. यशस्वीरित्या ही योजना चालू ठेवण्याचं महायुतीचं संकल्प आहे, तो कुठेही खंडित होण्याचं नाही. लाडक्या बहिणीचा लाभ नित्यनेमाने राहील. महायुतीने एकवीसशे रुपयांच्या हप्त्याविषयी तटकरे म्हणाल्या की महायुतीचा जाहीरनामा हा पाच वर्षाचा कालावधीचा आहे. त्यात महायुतीकडून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. हे आश्वासन योग्य वेळी पूर्ण करणार आहे. योग्य वेळी एकवीसशे रुपयांचा लाभ पोचवला जाईल असं अदिती तटकरे मॅडम यांनी माध्यमांशी बोलत असताना सांगितलेलं. इथे परत तुम्ही पाहू शकता, लाडकी बहीण योजनेच्या सरकारवर पडणाऱ्या भाराविषयी तटकरेंनी भाष्य केलं. कोणतीही योजना सुरू करण्याआधी त्याचा आढावा घेतला जातो. या योजनेच्या बाबीचाही विचार करण्यात आला होता. सगळ्या बाबी निश्चित करून ही योजना आणली गेली. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी याबाबत विचार केला होता. योजनेचा विचार करून चालत नाही, तर यशस्वीरित्या चालवणे अगदी गरजेचं आहे. ती योजना पुढे चालू ठेवण्यासाठी योजना सरकारने केली आहे. तर मित्रांनो, ऑगस्टचा महिना हा लवकरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे आणि जे एकवीसशे रुपयाची घोषणा केलेली होती ते एकवीसशे रुपयेसुद्धा योग्य वेळी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.